नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो आहे. आज अकरा मे दोन हजार पंचवीस. खरं तर गेले काही दिवस मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, वेळेअभावी मला आपल्याशी संवाद साधता आला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु यापुढे नियमित व्हिडिओ बनवण्याचं माझं जे काही पूर्वीचं धोरण आहे ते कायम राहील. आज मी अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी बोलणार आहे. शरद पवार साहेब आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या विषयावर मी थोडंसं बोलणार आहे. आज अतिशय महत्त्वाचं बोलणार आहे. सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. शेजारचं बेल आयकॉन बटन दाबल्यास आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील आणि आपल्याला मत जे काय मांडायचं असेल व्हिडिओ ऐकल्यानंतर ते आपल्या व्हिडिओ खालच्या कॉमेंट्समध्ये जरूर व्यक्त करावं अशी माझी अपेक्षा आहे. तर सध्या ज्या काय बातम्या वर्तमानपत्रामध्ये येत आहेत, टी व्ही चॅनल्सवर येत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे दोन्ही पक्ष एकत्र येणार का, मनोमिलन होणार का? गेले काही दिवस सातत्याने ह्या बातम्या उलट सुलट वेगळ्या पद्धतीने येत आहेत आणि या बातम्यांच्यावर त्या त्या नेत्यांना जर का प्रतिक्रिया पत्रकारांनी विचारल्या तर तेही नेते स्पष्टपणे फारसं काही सांगत नाही. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था झालेली महाराष्ट्रामध्ये दिसून येते, पदाधिकाऱ्यांची संभ्रमावस्था झालेली दिसून येते. दोन्हीकडील पक्षातील कार्यकर्ते विधानसभेच्या निवडणुकीत म्हणा किंवा लोकसभेच्या निवडणुकीत म्हणा एकमेकांच्या काही ठिकाणी विरोधातही लढलेले आहेत, एकमेकांच्या विरोधात बोललेले आहेत, स्पष्ट भूमिका घेतलेल्या आहेत. आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेच्या आधी इंडिया आघाडी निर्माण करण्यामध्ये मोठा वाटा त्याच्यामध्ये बजावलेला आहे, मोठी भूमिका बजावलेली आहे आणि त्याच्यातनं इंडिया आघाडी तयार झाली आणि जी काही मतं लोकसभेला मिळाली किंवा विधानसभेला मिळाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने अँटी बी जे पी ठामपणे भूमिका घेतलेली होती. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, आर एस एसच्या विरोधात भूमिका घेऊन संविधानाच्या पूरक भूमिका घेत त्या ठिकाणी नारा दिला गेला आणि बी जे पीच्या विरोधात आम्ही आहोत असं पवार साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आणि त्या काळातल्या प्रचारादरम्यान सातत्याने ठाम भूमिका मांडल्या. इंडिया आघाडीच्या भूमिका त्या पद्धतीने आल्या. त्यामुळे जे काही आठ खासदार त्या पक्षाला मिळाले त्याच्यामध्ये अँटी बी जे पी मतांचा त्याच्यामध्ये मोठा वाटा आहे. जसं पवार साहेबांचा एक करिश्मा या महाराष्ट्रामध्ये आहे, पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे. साठ वर्षे त्यांच्या राजकारणामध्ये त्यांनी जो काही विचार जोपासला, विशेषतः शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासला, पुरोगामी आणि सेक्युलर विचार जोपासला, त्या विचारधारेची काही मतांचा गठ्ठा या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो जो विचारांच्या मतांचा गठ्ठा आहे हा आत्ताच्या काळात सुद्धा दुर्लक्षित करता येणार नाही. पवार साहेबांनी तो विचार जर जोपासला असेल तर तो विचार जोपासलेला मतांच्या गठ्ठ्यांचा विचार सुद्धा आता आपल्याला कुठलीही चर्चा करताना विसरता कामा नये, विसरता येणार सुद्धा नाही.
आत्ता पवार साहेबांची परवा एक मुलाखत एका वर्तमानपत्रामध्ये, इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये आली आणि त्याच्यानंतर पत्रकारांशी पुण्यामध्ये अनौपचारिक गप्पा मारताना सुद्धा पवार साहेबांनी काही मतं व्यक्त केल्याच्या बातम्या सगळीकडे आल्या, ज्याच्यामध्ये त्या बातम्यांच्या मध्ये म्हणजे खरं तर ऑफ रेकॉर्ड ते चर्चा पत्रकारांशी पवार साहेबांनी केलेली आहे, परंतु सर्व वर्तमानपत्रामध्ये आणि सर्व टी व्ही चॅनल्सवर त्या बातम्या आल्या. त्याच्यामध्ये पवार साहेबांनी असं सुतोवाच केलं की जर सत्तेत बसायचं असेल किंवा विरोधी पक्षात बसायचं असेल तर त्याचा निर्णय सुप्रिया सुळे करतील. परत त्याच्यामध्ये त्यांनी असंही वक्तव्य केलं की जर भाकरी फिरवायची असेल पक्षांच्या अंतर्गत तर त्याच्या संदर्भातला निर्णय जयंत पाटील करतील. आणि दोन्ही पक्षातले लोक समविचारी आहेत, दोन्ही पक्षातल्या लोकांनी एकत्र येऊन त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केलेला आहे. दोन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची विचारधारा एकच आहे असंही त्या औपचारिक अनौपचारिक गप्पांच्यातनं बातम्या त्याच्यामध्ये सगळीकडे आलेल्या आहेत. त्याच्यानंतर सुप्रियाताई सुळेंना सुद्धा पत्रकारांनी विचारलं की तुमची काय भूमिका आहे, तर सुप्रियाताई सुळेंनी सांगितलं की याच्या संदर्भात माझी अजून पवार साहेबांशी किंवा प्रमुख नेत्यांशी चर्चा झालेली नाही, ती चर्चा झाल्यानंतर लवकरच मी त्याच्यावर सांगू शकेल असं एक पवार साहेबांच्या वक्तव्यानंतर सुप्रियाताईंनी परवा सांगितलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांशी मी बोललो, पदाधिकाऱ्यांशी बोललो, हे सगळं बोलत असताना एक महाराष्ट्रामधनं जाणकार कार्यकर्ते, अभ्यासू कार्यकर्ते, ज्यांनी विचारधारेशी बांधिलकी मानलेली असे कार्यकर्ते ठामपणे सांगतायत की आपल्याला जर आपण हे मनोमिलन झालं, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या पक्षात मर्ज झाला किंवा दोन्ही पक्ष एकत्र आले तर काय होईल, किंवा एन डी ए आघाडीमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आघाडीमध्ये गेला तर काय होईल, याच्यावरची मतं घेतल्यानंतर सर्व कार्यकर्ते अस्वस्थ झाल्याचं दिसून येतं. मी परवा आंबेगाव तालुक्यात गेलो होतो, देवदत्त निकमांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या कार्यालयामध्ये अनेक कार्यकर्ते तिथे त्या आंबेगाव तालुक्यातल्या आणि जुन्नर, खेड या परिसरातनं तिथे लग्नाला आलेले होते. तिथल्या काही कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी मी जाणीवपूर्वक बोललो. तिथले काही कार्यकर्ते म्हणत होते आम्हाला तर फाशीच घ्यावा लागेल. बाकीचे अनेक ठिकाणचे कार्यकर्ते म्हणत होते आम्ही कोणाकडे पाहायचं. आता इथे सगळ्यांना अपेक्षा आदरणीय पवार साहेबांकडनं आहेत, सुप्रियाताईंकडनं आहेत की काहीतरी ठोस भूमिका घ्यावी लागेल म्हणून. संभ्रमावस्थेत आपण कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना किती दिवस ठेवणार आहोत? कारण गेल्या चार महिन्यातल्या जर बातम्या पाहिल्या आपण, सातत्याने हा नेता तिकडे जाणार, हा इकडे येणार, असं होणार, दोन्ही पक्ष एकत्र येणार का, अशा वेगवेगळ्या निमित्तानं बातम्या येत होत्या. खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल किंवा विद्या प्रतिष्ठान असेल, रयत शिक्षण संस्था असेल, या सगळ्या संस्था ज्या आहेत ह्या नॉन पॉलिटिकल संस्था आहेत, अराजकीय संस्था आहेत, शैक्षणिक किंवा लोकांच्या हिताच्या काम करणाऱ्या, सामाजिक हिताचं काम करणाऱ्या संस्था आहेत. तिथे अराजकीय भूमिकेतनं काम चाललेलं असतं. ते समजू शकतो आपण की तिथे अजित पवार, पवार साहेब एकत्र आले, चर्चा झाल्या, सुप्रियाताई एकत्र आल्या, चर्चा झाल्या, मीटिंग झाली. परंतु त्याच्याही पलीकडे जे काही चालतं आणि अनेक राजकीय विश्लेषक त्याच्यावर मतं मांडतात, तेव्हा कार्यकर्ते मात्र संभ्रमावस्थेत असल्याचं स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतं. पवार साहेबांनी जो काही विचार जोपासला त्या विचाराचं पुढे काय होणार? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, पुरोगामी सेक्युलर विचार असेल, हा पुढे कोण घेऊन जाणार? पवार साहेबांनी ज्या पद्धतीने यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार वसा आणि वारसा जोपासला, तोच विचार आता पुढे घेऊन कोण जाणार, असाही प्रश्न निर्माण होतो. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर विचारलं तर मी नम्रपणे सांगू इच्छितो की ही जबाबदारी आता कोणीतरी घ्यावी लागेल. आदरणीय सुप्रियाताईंनी, रोहितदादा पवार असतील, या सगळ्यांनी आता भूमिका स्पष्टपणे मांडण्याची वेळ आलेली आहे. जयंत पाटील साहेबांनी स्पष्टपणे भूमिका मांडण्याची वेळ आलेली आहे. किती दिवस आपण संभ्रमावस्थेत बोलणार आहोत, किती दिवस आपण गोल गोल उत्तर देणार आहोत? हे प्रश्न जयंत पाटील साहेबांना विचारले गेले, हे प्रश्न सुप्रियाताई सुळेंना विचारले गेले, हे प्रश्न रोहितदादांना विचारले गेले, पवार साहेबांनाही विचारले गेले. परंतु गेल्या तीन चार महिन्यामध्ये पत्रकारांच्या या प्रश्नाला कुणी ठोसपणे ठामपणे उत्तर दिलेलं नाही. आणि त्याच्यामुळेच जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जो बूथ पातळीवर काम करतो, तालुका पातळीवर काम करतो, शहराच्या पातळीवर काम करतो, जो दुसऱ्या तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता आहे, हा निश्चितपणे त्या ठिकाणी अस्वस्थ आहे, संभ्रमावस्था आहे. आणि संभ्रमावस्थेत असलेला कार्यकर्ता, जसं युद्धामध्ये सैनिक संभ्रमावस्थेत ठेवता येत नाही. आता भारत पाकचं युद्ध झालं, जे काय अघोषित युद्ध होतं, त्या युद्धामध्ये सैन्यांना देशातल्या सर्वपक्षीय लोकांनी एकत्र येऊन ताकद दिली, त्यांचं मनोबल वाढवलं. विरोधी पक्षांनी सत्ताधारी पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकारसोबत आम्ही आहोत हे ठामपणे सांगितलं. आणि मग त्यावेळेस सैनिक संभ्रमावस्थेत नसतो म्हणून तो लढत असतो, त्या ठिकाणी आपल्या जीवाची बाजी लावत असतो. त्याच पद्धतीनं राजकीय पक्षात सुद्धा नेतृत्वाने, शीर्ष नेतृत्वाने ठामपणे आपल्याला सांगावं लागतं, आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर जाणार की न जाणार याबद्दलचं सुतोवाच जाहीरपणे करावं लागेल, पत्रकार परिषद घेऊन करावं लागेल, कार्यकर्त्यांच्या बैठका होतात त्या बैठकीत सुद्धा ठामपणे सांगावं लागतं. आणि हे जर ठामपणे सांगितलं जाणारच नसेल तर पक्षाला भवितव्य राहत नाही, पक्षाचं राजकीय नुकसान होत असतं. तुमच्या खांद्यावर माना ठेवून जे कार्यकर्ते त्या ठिकाणी आपलं राजकीय करिअर करू पाहतात, त्या राजकीय करिअर तुमच्या पक्षात करू पाहणाऱ्या कार्यकर्त्यांना दिशा देण्याचं काम तुम्हालाच करावं लागतं. जर आपण गुळगुळीत उत्तर देणार असू, संभ्रमावस्थेत कार्यकर्त्यांना ठेवणार असू, आणखी किती दिवस ठेवणार आहोत? गेली विधानसभेच्या निवडणुकीनंतर हे सातत्यानं बोललं जातं. उत्तम जानकर पक्षाचे विद्यमान आमदार परवा म्हणले की आम्ही चार आमदार सोलापूर जिल्ह्यातले जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही अजित पवारांच्या बरोबर जावं अशी भूमिका मांडत आहोत. मला वाईट वाटलं. खरं तर मी उत्तम जानकर सारख्या आमदारांकडनं तो एक विचाराने बांधलेला शिवशाहू फुले आंबेडकरांचा कार्यकर्ता विचाराचा आहे असं मी समजतो, पण त्यांनी जर अशी भूमिका मांडली असेल परवा आणि त्याच्यावर शीर्ष नेतृत्व ठामपणे काही उत्तर देणार नसेल तर पक्षाचे कार्यकर्ते कोणाकडे बघून काम करतील हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो आणि अनेकांना तो पडलेला आहे. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी शीर्ष नेतृत्वाला मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मत मांडतोय, अनेक कार्यकर्त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ही संभ्रमावस्था तात्काळ आपण बंद केली पाहिजे. आणि या विचारधारेचं काय करायचं पुढे नेमकं आता शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचं, पवार साहेबांच्या विचाराचं काय करायचं? पवार साहेबांनी जो वसा आणि वारसा घेऊन आले यशवंतराव चव्हाण साहेबांच्याकडनं, तो पवार साहेबांचा वसा आणि वारसा पुढच्या काळामध्ये कोण घेऊन जाणार? तर ती अपेक्षा फक्त आणि फक्त आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे आणि रोहितदादा पवार यांच्याकडनं सगळ्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहेत. या दोघांनी आता भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ आपण आता साध्य करण्याची वेळ आहे. बाकी इतर कोणाकडनंही ह्या अपेक्षा नाहीत हे मला नम्रपणाने सांगायचं आहे. आणि या व्हिडिओवर आपण आपलं मत ऐकणाऱ्यांनी जरूर व्यक्त करावं. काय वाटतं आपल्याला याच्या संदर्भात काय भूमिका घेतली जाणार आहे हे नेत्यांनी सुद्धा जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. आता गोलगोल उत्तर देऊन चालणार नाही, गुळमळीत उत्तर देऊन चालणार नाही. कार्यकर्त्यांना उभारी देण्यासाठी आणि लढणारे कार्यकर्ते आहेत, इथे काय सगळेच पैशाच्या जीवावर लढणार नाही. ज्यांना सत्ता प्रेम होतं, सत्य पाहिजे होती, ते लोक गेलेले आहेत पूर्वीच. आता जे राहिलेले कार्यकर्ते आहेत पवार साहेबांच्या बरोबर आणि जे लोकसभेत ज्यांनी काम केलं, विधानसभेच्या निवडणुकीत काम केलं, ते सगळे राज्यातले कार्यकर्ते केवळ आणि केवळ विचारधारेने बांधलेले आहेत. यांना सत्तेची लालसा नाही. घरची चटणी मिरची भाकरी खाऊन हे लोक पक्षासाठी काम करतायत. या सगळ्या कार्यकर्त्यांना दिशा देण्यासाठी सुप्रियाताई सुळे असतील, रोहितदादा पवार असतील, आदरणीय पवार साहेब असतील, या पवार कुटुंबियातल्याच नेत्यांनी ठामपणे आता काहीतरी सांगण्याची वेळ आहे. ती जर सांगितली नाही तर इतका मोठा विचाराचा लाखो कार्यकर्त्यांचा महाराष्ट्रातला संग्रह जो पवार साहेबांनी निर्माण केलाय तो कुठे जाणार, तो दिशाहीन होणार का, त्यांना संभ्रमावस्थेत ठेवून त्यांचं राजकीय नुकसान होणार का, असे प्रश्न आता कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहेत. आणि यामुळे या पवार कुटुंबियातल्या लोकांनी कुटुंब एकत्र येण्याच्याही भाषा केल्या जातात. कुटुंब एकत्र, कुटुंब तुमचं एकत्र आहेच आहे. अजितदादा पवार असतील, पवार साहेब असतील, यांचं कुटुंब एकत्रच आहे. कुटुंबाच्या पातळीवरचे विषय ही वेगळी गोष्ट आहे, पण दोन कुटुंब एकत्र आहेत तर आनंदच आहे असं बोलण्याचे जे काही वेळेस ऐकलं जातं तेव्हा प्रश्न पडतो, दोन कुटुंब एकत्र येणं म्हणजे काय? म्हणजे राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं असं आहे का? राजकीयदृष्ट्या एकत्र येणं आणि दोन कुटुंब, तुमचं कुटुंब एकत्रच आहे, तुम्ही तुमच्या वैयक्तिक कुटुंबामध्ये सुखदुःखामध्ये सामील होतच आहात. कुटुंबाचा प्रश्न इथे कुणीही विचारलेला नाही. परंतु एकाच कुटुंबामध्ये जेव्हा दोन पक्ष असतात, जसं ठाकरे बंधूंचे दोन पक्ष आहेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, हे दोन्ही कुटुंब एकत्र येणार अशी जेव्हा चर्चा येते, दोन्ही कुटुंब एकत्र येणार म्हणजे काय होणार? तर दोन्ही पक्ष एकत्र येणार असा अर्थ कार्यकर्ते निघतात आणि सरळ अर्थ तोच निघतो. आता सुद्धा पवार कुटुंब दोन्ही एकत्र येणार म्हणजे काय? दोन्ही पक्ष एकत्र येणार असाच अर्थ होतो ना.
त्याच्या संदर्भामध्ये आता ठाम भूमिका मांडण्याची गरज आहे. अजित पवारांकडनं ती भूमिका मांडली जाणार नाही, कारण त्यांना या पक्षातले लोक तिकडं पाहिजेत आहेत, त्यांच्या पक्षाची शक्ती त्यांना वाढवायचीच आहे. प्रश्न आहे पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, या पक्षाचे युवा नेते रोहितदादा पवार आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, या चार व्यक्तींकडनं, या चार नेत्यांकडनं समस्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुका आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना ठाम भूमिका काय आहे याची वाट पाहतायत, अपेक्षा आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्व नेत्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवावा. आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावं आणि या व्हिडिओमध्ये जे काय मी बोललेलो आहे हे.